प्रतिष्ठानच्या वतीने आपल्या वडगाव शेरीमध्ये ज्या वळवी मॅडम रणरागिणी, तर यांनी ज्या आरोपींना ऑन the spot जागेवर पकडलं, तर त्यांचा सत्कार आपल्या पोलीस स्टेशनचे
नाही, तुमच्या हस्तेच होऊ द्या. आम्ही रोज सत्कार करतो, तुमच्या हस्ते होऊ द्या.
आपल्या शरदराव बोगळे साहेब यांनी पुढे यायचं. नागेशराव भोसले, विनायकराव पवार, राजूभाऊ वांबोरे साहेब, संजयरावजी थोरात, युवराजजी माने आणि ज्ञानेश्वरजी मेघे साहेब,
पोळेकर, पोळेकर.
पोळेकर साहेब यांनी सर्वांच्या वतीने आपण सत्कार करूया.
या या, नमस्कार, या, बसा.
या.
मी फोटो काढतो.
असा मी का.
तसंच आपल्या दानवे साहेबांचा सत्कार आपण करूया.
Hello hello.
उतर तुमच्या.
चला बसा. Thank you. बसा.
तुमचा फक्त अनुभव सांगा ना.
हां, ठीक आहे.
त्या दिवशीचा अनुभव फक्त.
थोडक्यात बोलायचं, बोलायचं. आता आपण लागतो ना म्हणून बोलू लागलो.
केलं.
सर, अनुभव म्हणजे असा की बाबा आपण ड्युटी करून येतो, आपण कोणते, आपण सर्व एक पोलीस कुटुंबच आहे आपला. आपण आपल्या ड्युटीचं वेळेचं कधी भान ठेवत नाही. ड्युटी संपली की घरी जातो असं म्हणतात लोक, की पोलीस बघतात निघून जातात. पण तसं नाही आहे की काही गोष्टी समोर आल्या तर आपण थांबून सर्वच आपण त्यांना मदत करतो. पण जशी आपल्याला अपेक्षा आहे पब्लिककडून किंवा काही, तर ते आपल्याला सपोर्ट करत नाही. त्यांनी जर सपोर्ट केला असतं तर ते 307 झालं नसतं.
बरोबर.
एवढी मोठी घटना म्हणजे माझ्या अगोदर वरिष्ठ अधिकारी तिथे पोचले असते आणि ते माझ्या निदर्शनास आलं म्हणून तो मुलगा वाचला. हे म्हणजे माझ्यासाठी खूप असं गर्वाची गोष्ट वाटते की मी एखाद्या माणसात मुलाचा जीव वाचवला.
आणि पोलीस स्टेशन सर आल्यापासून आम्हाला चांगलं म्हणजे म्हणजे वेळेवर आम्हाला काही जरी अडचण आली तर आम्ही सरांना सांगतो, सर आम्हाला अशी अडचण आहे, लांडगे सर आम्हाला मार्गदर्शन करा तुम्ही. सरांचं मार्गदर्शन आम्हाला खूप मोलाचं ठरतं. आणि त्या दिवशी पण मला त्या दिवशी खरंच सरांचं लय आठवण आली की बाबा सरांना फोन करावा अगोदर, पण माझ्याकडे तेवढा वेळ नव्हता की सरांना मी फोन करून सांगू की सर मला असं असं अडचण आलेली आहे किंवा असं आहे म्हणून. तर मी लगेच त्या टायमिंगला पोलीस स्टेशनला फोन करून सांगितलं. त्या टायमिंगला सर म्हणे सर आहेत का पहिले विचारलं मी, तर म्हणे हा सर आहेत, त्यांचे नाईट राऊंड आहे म्हणे आता. म्हटलं सरांनाही पाठवा म्हटलं लवकर, आणि पोलीस जेवढे पण आहेत अधिकारी कर्मचारी सर्वांना पाठवा असं झालं
तर त्या आरोपींना आहे ना आम्ही मोका पण लावणार आहे आता. प्रस्ताव हे करतो. एवढे हे जवळजवळ आता 3 मोके लावलेले आहेत चंदननगर पोलीस स्टेशन ओपन झाल्यापासून 3 मोके कधीच झाले नव्हते.
नाही नव्हते.
आता चौथा सुरुवात आहे.
तो तो एवढा तेवढाच एरिया आहे ना, तिथं जे झाली घटना ना तिथंच मग मुलं थांबतात रात्री.
हा. आता आम्ही काय केलं?